नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड स्थानकात लालपरीचा 76वा वर्धापन दिन साजरा. RDC बँकेच्या विरोधात महेश मोरेंचं 12 जूनला उपोषण. महाड येथील दोशी पेट्रोल पंपासमोर दोन दुचाकी स्वारांचा अपघात, एक जण जागीच ठार. मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडेंनी केला शिवसेनेच्या आमदारांना फोन. सविस्तर वृत्त. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लालपरीला आज 76 वर्ष पूर्ण झाली. लालपरीचा 76वा वाढदिवस राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खेड ST bus स्थानकात देखील लालपरीचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. राज्यभरात सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लालपरीनं अनेकांना आपलेसं केलंय. गेले 76 वर्ष राज्याच्या कानाकोपऱ्यात पावसापाण्यात अविरतपणे सेवा देणारी म्हणून लालपरी ओळखली जाते. या लालपरीनं यंदाच्या वर्षी 76व्या वर्षात पदार्पण केलं असून तिचा वर्धापन दिन महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. खेड आगारात सुद्धा लालपरीचा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त चालक गणपत पड्याळ आणि एका ज्येष्ठ प्रवाशाच्या हस्ते केक कापून हा वर्धापन दिन साजरा झाला. खेड बस स्थानकाला सजवण्यात आलं होतं, तसेच स्थानकातील ST बसेसना देखील आकर्षक सजावट करण्यात आली होती. यावेळी आगार प्रमुख रणजित राजे शिर्के, ST बँकेचे नूतन संचालक उमेश खेडेकर, सहाय्यक वाहतूक अधीक्षक स्मिता पाटील, जगदीश खानविलकर, अजय टोंगरे, चंदन सौंदर्य, बाळाराम सोनकर यांच्यासह बसस्थानकातील कर्मचारी आणि प्रवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड तालुक्यातील वेरळ येथील रिक्षाचालक प्रशांत करजुळकर यांनी त्यांच्या रिक्षात एका महिला प्रवाशाची सापडलेली 8,000 रुपये असलेली पर्स पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांच्यामार्फत त्या महिलेच्या स्वाधीन करत प्रामाणिकपणाचं दर्शन घडवलं. खेड परिसरातील मनीषा शिंदे या रिक्षातून प्रवास करत होत्या. याच दरम्यान 8,000 रुपये असलेली पर्स त्या रिक्षातच विसरल्या. रिक्षा चालकाच्या निदर्शनास ही पर्स आल्यानंतर त्यांनी तातडीनं खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर आणि कर्मचाऱ्यांकडे संपर्क साधून पर्स त्यांच्या स्वाधीन केली. संबंधित महिलेनं पोलीस स्थानक गाठल्यानंतर खेड पोलिसांनी सर्व खातरजमा करून ही पर्स त्यांच्याकडे सुपूर्द केली. या प्रामाणिकतेबद्दल रिक्षाचालक प्रशांत करजुळकर यांच्या प्रामाणिकपणाचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. प्रशांत करजुळकर हे भरणे नाका येथील रत्नदुर्ग चालक मालक रिक्षा संघटनेचे सदस्य असून रत्नदुर्ग रिक्षा संघटनेच्या वतीनं देखील त्यांचं अभिनंदन करण्यात आलं.
खेड तालुक्यातील दस्तुरी येथील अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी गेल्या काही महिन्यापूर्वी तब्बल दोनदा उपोषणास बसलेले मोहम्मद हुसेन अब्दुल परकार यांनी स्थगित केलेलं आपलं दुसरं उपोषण येत्या 6 जूनपासून पुन्हा सुरू करणार असल्याचं सांगत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याकडून जोपर्यंत हे अतिक्रमण हटवण्यात येत नाही तोपर्यंत आपलं उपोषण कायम ठेवणार असल्याची माहिती पत्रकारांशी बोलताना दिली. खेड तालुक्यातील दस्तुरी येथील दापोली महामार्गालगत असणाऱ्या स्वतःच्या जागेत जाण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्यामुळे जागेशेजारी झालेलं अतिक्रमण हटवण्यात यावं यासाठी तालुक्यातील मोहम्मद हुसेन अब्दुल परकार यांनी 29 फेब्रुवारी रोजी उपोषणाचा मार्ग स्वीकारला होता. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंता आशा जठार यांनी 15 मार्चपर्यंत हे अतिक्रमण हटवण्याचं लेखी आश्वासन देऊन हे अतिक्रमण न हटवल्यानं परकार यांनी पुन्हा आपलं उपोषण सुरू केलं होतं. मात्र यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागानं परकार यांना खेड पोलिसांकडून 19 मार्च 2024 पर्यंत पोलीस बंदोबस्त मिळावा अशी मागणी केल्याचं सांगत पोलीस बंदोबस्त मिळाला की अतिक्रमण हटवण्यात येणार असल्याचं लेखी आश्वासन देखील दिलं होतं. याचवेळी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्यानं खेड पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन त्यांना उपोषण मागं घेण्यास सांगावयास आलं असता त्यांनी बांधकाम विभागाकडून पोलीस स्थानकात अशा कोणत्याही प्रकारची मागणी केल्याचं त्यांच्या निदर्शनास न आल्यानं परकार यांनी बांधकाम विभाग संबंधितांना पाठीशी घालत असून त्यांनी खोटं आश्वासन देऊन आपली फसवणूक केल्याचा गंभीर आरोप देखील सार्वजनिक बांधकाम विभागावर केलाय. यावेळी पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी दुसऱ्या वेळेचं देखील उपोषण मागं घेतलं होतं. मात्र अद्यापही या ठिकाणचं अतिक्रमण बांधकाम विभागाकडून न हटवल्यानं त्यांनी पुन्हा आपलं स्थगित केलेलं उपोषण सुरू करणार असल्याची माहिती पत्रकारांशी बोलताना दिली.
भाई, खरं तर 70 वर्ष वयवर्ष 70 असताना देखील तुम्ही तिसऱ्यांदा पुन्हा उपोषणाला बसणार आहात आणि तुम्ही उपोषणाला बसताय त्याला सर्वस्व जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग तुम्ही म्हणताय, तर त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात किंवा त्या अधिकाऱ्यांच्याबद्दल तुमची काय भूमिका असेल?
त्या अधिकाऱ्याच्या विरुद्धात माझी अशी भूमिका असेल की त्यांच्या वरिष्ठांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई करून माझं बांधकाम अतिक्रमण बांधकाम हटवले नाही तोपर्यंत मी उपोषण चालूच ठेवणार.
कर्जवसुलीच्या नावाखाली एका प्राथमिक शिक्षकाची सर्व बँकांची खाती बंद करून त्याच्यावर अन्याय केल्याप्रकरणी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विरोधात शिवसेनेचे अस्तान विभाग संपर्क प्रमुख महेश मोरे यांनी 3 जून रोजीचं आपलं उपोषण तुर्तास पुढे ढकललंय. ते 12 जून रोजी खेड तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहेत. पाहूया काय म्हणाले ते.
आज आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण 3 जून 2024 रोजी तहसीलदार कार्यालय खेड ते आमरण उपोषणाचा मार्ग लोकशाहीच्या माध्यमातून आपण घेतलेला आहे. सन्माननीय शिक्षक जीवन कोकणी सर हे उदले प्राथमिक शाळेवरती मुख्याध्यापक या पदावरती कार्यरत आहेत आणि त्यांनी RDC बँकेचं कर्ज त्यांनी घेतलेलं आहे. 2 वर्ष त्या बँकेत त्यांचं कर्ज थकीत आहे, हे नाकारता येत नाही. परंतु त्यांचं कर्ज घेतल्यानंतर सन्माननीय बाबाजीराव जाधव त्या बँकेचे उपाध्यक्ष यांच्यासमवेत आपली 6 महिन्यापूर्वी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीला कोकणी सर, मी, दुसरे एक शिक्षक, 2-3 शिक्षक होते. त्याच्यानंतर राजमाने, निकम असे सर्वच अधिकारी त्या बँकेमध्ये त्या मीटिंगला हॉलमध्ये उपस्थित होते. त्या उपस्थित बैठकीमध्ये चर्चा करत असताना त्यांचा पगार बँक ऑफ इंडियामध्ये होत असल्याकारणानं त्यांचा पगार RDC बँकेत वळवण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आलं त्या ठिकाणी. त्यामुळं आम्ही तो पगार, त्यांचा पगार RDC बँकेमध्ये वर्ग करण्यात यावा असं त्यांना अधिसूचना आम्ही शिक्षकांना दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने रत्नागिरीला जाऊन त्यांचा पगार RDC बँकेमध्ये विलीन केला आणि जमा केल्यानंतर पगार साधारण एक 5 महिने, आजपर्यंत 5 महिने झाले. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की पगार जमा झाल्यानंतर इतर बँकेचे जे अकाउंट त्यांनी जे गोठवलेले आहेत, बंद केलेले आहेत, ते आम्ही त्यांना खुले करून देऊ. परंतु आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांचा पगार फेब्रुवारी माहे 2024पासून सदर मे 2024पर्यंत त्यांचा त्यांच्या बँकेमध्ये जमा असूनसुद्धा इतर बँकेचे जे अकाउंट त्यांचे जे बंद केलेले आहेत तेच आम्ही सदर निकम यांच्या कानावरती घालण्यासाठी, त्यांना विचारण्यासाठी आम्ही त्या बँकेमध्ये गेलो असता आम्हाला निकम यांनी आमच्या ज्या इतर अकाउंट आहेत ते आमचे जिल्ह्याचे बँकेची जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत आम्ही ते अकाउंट खोलत नाही असे सरळ स्पष्ट बोलले. त्यामुळे सदर त्या बँकेतच मीच बऱ्याच शिक्षकांचे, मी स्वतः बाबाजीरावांना, सन्माननीय बाबाजीराव जाधव यांना भेटून अनेक शिक्षकांचे अकाउंट ताबडतोब ओपन केले, ताबडतोब काही क्षणातच. परंतु एखाद्या शिक्षकाला नाहक त्रास देणं, एखाद्या बँकेची बदनामी करणं हा आमचा दृष्टिकोन नाही. आम्ही लोकशाहीच्या मार्गाने तहसीलदार कार्यालयावरती एखाद्यावरती जर अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हे काम करत आहे. आम्ही कुणाची बदनामी करण्याचं, आम्ही कुणाला मुद्दाम म्हणून त्रास देण्याचं कधीही काम करत नाही. आम्हीही काम करत नाही, आम्ही पत्रकार बंधूही कोणते काम करत नाहीत. परंतु ह्या गोष्टीला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. कुठेतरी एखाद्यावरती अन्याय होत असेल तर तो जनतेसमोर आणायलाच पाहिजे आणि आणल्याशिवाय ह्या गोष्टी जनतेला पण समजत नाहीत, ह्याची कुठेतरी दक्षता घेतली पाहिजे. म्हणूनच आम्ही हा उपोषणाचा मार्ग येत्या 3 जूनला आम्ही तहसीलदार कार्यालयात खेडला आम्ही या उपोषणावरती ठाम आहोत.
मी काही वर्षापूर्वी RDC branch Khed यांच्याकडनं पगार कर्ज घेतलं होतं. इथं कर्ज घेतल्यानंतर रेग्युलर माझं हप्ता वगैरे सगळ्या गोष्टी रेग्युलर चालू होत्या. मात्र काही प्रापंचिक अडचणीमुळे मधल्या काळामध्ये माझं कर्ज थकीत राहिलं होतं की हप्ते भरू शकलो नव्हतो मी. मात्र त्याच्यानंतर आम्ही बाबाराव जाधव वगैरे यांना सगळं भेटल्यानंतर त्यांना विनंती केली की जे त्यानंतर त्यांनी जे स्टॉप पेमेंट सगळं केलं होतं, सगळ्या बँकांचं असेल, त्यांच्या स्वतःचे ब्रँच असेल, तर आम्ही त्यांना विनंती केली स्टॉप पेमेंट वगैरे काढा म्हणून किंवा ते खाते खुली करा म्हणून. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जे दुसऱ्या बँकेत अकाउंट आहे ते आपल्या बँकेत अकाउंट काढा, त्यानंतर अकाउंट आपल्याकडे काढल्यानंतर पगार आपल्याकडे जमा झाला की तुमचं स्टॉप पेमेंट जे लावलं आहे सगळ्या बँकांना ते आम्ही काढू. परंतु आज 5 महिने झाले सदर बँकेमध्ये माझं खातं वळवून पगार माझा जमा होतो, त्याची कपातही होते. मात्र तेव्हा लावलेलं स्टॉप पेमेंट अद्याप त्या स्वतः त्या बँक संबंधित बँकेचे किंवा इतर बँकांचे सगळे स्टॉप पेमेंट लावले, ते कुठल्याही बँकेत स्टॉप पेमेंट त्यांना न काढल्यामुळे मला माझा पगार जमा झाल्यानंतर काही शिल्लक रक्कम असेल वगैरे तीही काढता येत नाही. त्याचबरोबर इतर ठिकाणी आता माझी मुलगी पुण्याला असते शिकायला, तिला पैसे पाठवता येत नाही किंवा कोण एखाद्याकडे सहकार्य मागितलं ते माझ्या अकाउंटला जमा करायला सांगितलं तर तेही त्यांच्याकडनं पैसे होत नाही, कारण आधीच पगार माझा त्यांनी स्टॉप केलेला आहे. त्यामुळे माझ्या कुटुंबाची माझी पूर्णपणे आर्थिक पिळवणूक होते आणि हा जो त्रास आहे माझ्या मुलांनासुद्धा भेडसावतात. 5 महिने म्हटल्यावर कौटुंबिक परिस्थिती खूप नाजूक झालेली आहे. तर संबंधित बँकेला माझी फक्त एकच विनंती आहे, आमचा पगार तिथं जमा होतोय, तो कपात होतोय, तो होऊ दे, त्याच्याबद्दल काही आमचं म्हणणं नाही. मात्र हे जे स्टॉप पेमेंट सगळे लावलेले आहेत ते त्यांनी काढावं, एवढी एकमेव फक्त आमची मागणी आहे, दुसरी कुठलीही मागणी नाही. ना आम्ही त्यांच्या विरोधात आहोत, आम्ही तिथं कर्ज घेतल्यामुळे ते आमची नैतिक जबाबदारी आहे, ते आम्ही पार पाडणारच, परंतु एवढी फक्त आमची विनंती मान्य त्यांनी करावी हीच आम्ही त्यांना नम्र विनंती करतो.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर तर कधी महाड शहरामध्ये अपघात होऊन अनेकांचे प्राण गेले आहेत. काल सायंकाळी महाड येथील दोशी पेट्रोल पंपासमोर अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झालाय. मनीष संदीप कासारे वय 43 राहणार करंजखोल असं अपघातामध्ये मृत झालेल्या व्यक्तीचं नाव असून आरोपी धनराज यशराज कुमावत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी आणि त्याचा साथीदार परेश नारायणलाल गुगोमन हे दोघे डबल सीट बसून महाड येथील दोशी पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यासाठी जात असताना आपल्या ताब्यातील ॲक्टिवा भरधाव वेगानं चालवून तसेच अचानक उजव्या बाजूला वळवल्यानं करंजखोल बाजूकडून येणारी बजाज सिटी कंपनीची मोटारसायकलला जोरात त्यांनी धडक दिली. या धडकेमध्ये मनीष संदीप कासारे यांचा जागेवरच मृत्यू झाला.
अपघात झाल्यानंतर महाशक्ती अँब्युलन्स तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. या मृत्यूला आरोपी धनराज जसराज कुमावत हा जबाबदार असल्यामुळे महाड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वालकोळी आणि महिला पोलीस हवालदार रजनी सदानंद पाटील या करत आहेत. खेड तालुक्यामध्ये सुरू असलेले सर्व प्रकारचे अवैध व्यवसाय तात्काळ बंद करण्यात यावे यासाठी खेड मनसेनं कंबर कसली असून हे अवैध व्यवसाय तात्काळ बंद करावेत अशी मागणी निवेदनाद्वारे मनसेचे खेड शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे आणि माजी नगरसेवक भूषण चिखले यांनी निवेदनाद्वारे खेड पोलिसांकडे केली आहे. सध्या राज्यात सर्वत्र अवैध व्यावसायिकांनी डोकं वर काढल्याचं चित्र बघायला मिळतंय. सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रातील पुणे येथे जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीशी पोषक वातावरण खेडमध्ये देखील दिसतंय. तरी आपण आपल्या स्तरावर खेड तालुक्यातील सर्व अवैध व्यवसाय तात्काळ बंद करावेत आणि येणारी नवीन पिढी या अवैध व्यवसायाच्या विळख्यात अडकून बळी पडून बर्बाद होऊ नये यासाठी प्रयत्न करावेत. तसेच या अवैध व्यावसायिकांना चाप बसवून त्यांच्यावर कारवाई करून एक वेगळा आदर्श आपण घालून द्यावा अशी विनंती देखील त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. खेड तालुक्यात दररोज राजरोसपणे शेकडो वृक्षांची कत्तल करण्यात येत असल्याचं चित्र दिसतंय. या राजरोसपणे होणाऱ्या कत्तली थांबवून पर्यावरणाचं होणारं नुकसान टाळावं अशी विनंती खेडचे मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी निवेदनाद्वारे वन विभागाकडे केली आहे. खेड तालुक्याच्या हद्दीत बेसुमारपणे वृक्षतोड होत असून अवैधरित्या पर्यावरणपूरक असलेल्या वृक्षांची देखील कत्तल करण्यात येत असल्याचं बघायला मिळतंय. यामुळे पर्यावरणाची अपरिमित हानी होत असून पर्यावरणाचा समतोल ढासळत चाललाय. तसेच सध्या या वृक्षतोडीमुळे सर्वत्र तापमान वाढल्याचं चित्र दिसतंय. तसेच तालुक्याच्या ग्रामीण भागात ठिकठिकाणी रस्त्याच्या बाजूला अनधिकृत वृक्षतोड करून त्यांचा साठा करून ठेवला जातोय. यावर देखील आपण तात्काळ योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी निवेदनाद्वारे वन विभागाकडे केली आहे. खेड शहराला दरवर्षी भेडसावणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे शहरवासीय आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. यातच पडणाऱ्या अवकाळी पावसानं शहरवासियांच्या मनात आत्तापासून धडकी भरले. गेल्या काही महिन्यापूर्वी खेड शहरातील जगबुडी नदी पात्रातील गाळ काढण्यासाठी आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नांना यश मिळालं होतं. त्यातून गाळ काढण्याच्या कामासाठी निधी देखील मंजूर झाला. मात्र CRZची परवानगी येणं शिल्लक होतं. त्याचा पाठपुरावा करून गाळ काढण्याचं काम काही दिवसापूर्वी सुरू झालं. मात्र ऐन पावसाळ्याच्या तोंडावर नदीचा गाळ काढण्याचं काम सुरू झाल्याने शहरातील नागरिकांमधून एकीकडे समाधान तर दुसरीकडे नाराजीचा सूर उमटत होता. पावसाळ्यापूर्वी केवळ एका पोकलेन मशीनद्वारे गाळ काढून होईल का असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. त्याबाबत सोशल मीडियावर चर्चा देखील होताना बघायला मिळाली. या सर्व गोष्टीची दखल घेऊन मनसेचे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी पुढाकार घेऊन दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्याशी फोनवरून संपर्क साधून संवाद साधला आणि परिस्थितीची माहिती दिली. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी देखील त्यांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन गाळ काढण्यासाठी आणखी एका पोकलेन मशीनसह डंपरची संख्या वाढवून देण्याचं आश्वासन दिलं. पाहूया नेमकं काय बोलणं झालंय त्यांच्यात.
हॅलो.
हॅलो.
हां दादा, ऋषिकेश कानडे बोलतो आहे.
हां हां, बोल बोल.
दादा, ते काय झालं आहे, आपलं गाळ काढायचं काम चालू झालं आहे, परंतु ते जिथला काढायला पाहिजे तिथला काढतच नाहीत ते, असं झालं आहे.
हो.
म्हणजे मेन जो टर्न आहे ना, त्या टर्नच्या पुढचा काढायला पाहिजे, म्हणजे पाणी पास होईल जेणेकरून.
हां हां.
तर आपलं कोण माणूस किंवा आपण आलात तर आपण सगळे येऊ तिथे पाहायला, दाखवायला, विजिट जर करणार असेल तर आपण.
अच्छा. हां हां. मी आता मुंबईत आहे, मी 5 तारखेला येणार आहे. पण तुम्ही त्याला काय सजेस्ट करायचं असेल तर आता आता किती पोकलेन आहेत तिकडे?
एकच आहे आणि दोन डंपर आहेत.
हां हां.
काम पण स्लो चालूच आहे तसं.
नाही तर एक पोकलेन वाढवायला सांगतो मी.
हां हां, तेच.
दुसऱ्या साईडवरनं कमी करून आणि मग त्या टर्नच्या अलीकडचं काढायचं आहे ना?
हां, म्हणजे ती दर्गा आहे ना
हां.
ह्याची देवण्यावरची, तिथं मेन हां, तिथं मेन म्हणजे काय माहिती आहे, संपूर्ण म्हणजे तिथून चालत जाऊ शकतो पलीकडे माणूस, एवढा तिथं गाळ आहे.
कल्पना म्हणला. हां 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 हां.
हां, त्यामुळे तो निघाला तर तो थोडासा डीप होईल तिथे आणि तिथून पाणी पास होईल पुढं, म्हणजे ते तिथंच तो भोवरा तयार होतो म्हणजे त्या देवण्यावरती, आणि पाणी शहरात घुसतं.
हो हो.
हां, त्यामुळे जरा ते हां.
मी बोलतो मी काय करतो, ही एका साईडची ही पोकलेन चालू ठेवूया, दुसऱ्या साईडला नवीन पोकलेन लावायला सांगतो,
हो, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. बाकी कोणाला कॉन्टॅक्ट करायचं सांगा, मग मी जातो बाहेर तिथे.
वाढवायला सांगतो मी. तिथला अधिकाऱ्याचा नंबर पाठवून ठेवतो मी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
खेड शहरातील पोस्ट विभागात कार्यरत असणारे पोस्टमन सुनील टकले यांचा 31 मे रोजी निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. गेली अनेक वर्ष अविरतपणे पोस्ट विभागात सेवा बजावल्यानंतर 31 मे रोजी ते सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी केलेल्या सेवेबद्दल खेड पोस्ट विभागाकडून त्यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पोस्टमास्तर सुनील घाडगे, माजी नगराध्यक्ष बिपिनदादा पाटणे, माजी उपनगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह पोस्टमन सुनील टकले यांचं कुटुंबीय, पोस्ट विभागाचे कर्मचारी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी पोस्टमास्तर घाडगे, माजी नगराध्यक्ष बिपिनदादा पाटणे आणि माजी उपनगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करून पोस्टमन टकले यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खेड तालुका खाडीपट्टा विभागातील लोकांच्या मागणीनुसार लेझिट पॅथलॅब्स खेडच्या रक्त तपासणी लॅबच्या नवीन शाखेचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. तालुक्यातील खाडीपट्टा विभागात सुरू झालेल्या या लॅबमुळे विभागातील नागरिकांना होणारी गैरसोय आता दूर होणार आहे. ही शाखा तालुक्यातील कोरेगाव तौकल्ली रोड लगत सुरू करण्यात आली असून या ब्लड कलेक्शन सेंटरचं उद्घाटन खेडचे प्रतिष्ठित व्यापारी मेहता पेट्रोल पंपाचे सर्वेसर्वा श्री शशिकांत उर्फ आप्पा मेहता यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. लेझिटचे सर्वेसर्वा राजन दांडेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं, खाडीपट्ट्यातून येणाऱ्या पेशंट आणि लोकांची गैरसोय टाळून त्यांना त्वरित रिपोर्ट देऊन त्यांच्यावर डॉक्टरांच्या मार्फत त्या रिपोर्टच्या आधारे ताबडतोब उपचार होऊन पेशंट लवकरात लवकर बरे व्हावेत हाच हेतू ठेवून आणि लोकांची सेवा करण्याच्या हेतूनं ही शाखा सुरू केल्याचं त्यांनी सांगितलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.